आमच्या महाराष्ट्रातल्या युवक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं बेरोजगार युवकांचे प्रश्न मांडण्यासाठी आणि उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर जात आहेत यासाठी महाराष्ट्रभर आंदोलन छेडण्यात येणार आहे. त्याचबरोबर आमच्या लाडक्या बहिणी महाराष्ट्रातल्या भगिनी सुरक्षित नाहीत, ती सुरक्षितता निर्माण करण्यासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जागोजागी आम्ही आंदोलन करून सरकारचं महाराष्ट्रातल्या महिला असुरक्षित आहेत त्याकडे लक्ष वेधण्याचं काम करणार आहे. आणि शेतकऱ्यांचे प्रश्न तर आम्ही नेहमीच मांडत आलेलो आहे. त्यामुळं महाराष्ट्रातली महागाई, महाराष्ट्रातली बेरोजगारी, महाराष्ट्रातल्या महिला असुरक्षित झालेल्या आहेत, या सगळ्या गोष्टींवर राष्ट्रवादी काँग्रेसकडून आवाज उठवताना आम्ही हक्क मागतोय महाराष्ट्र ही भूमिका घेऊन महाराष्ट्रातल्या जनतेकडे जातोय आणि केंद्र सरकारकडून पुन्हा महाराष्ट्राचं वैभव हक्काने परत मिळवण्यासाठी या निमित्तानं आम्ही ही मोहीम सुरू करतोय.